जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, कशा सगळे बरे आहेत ना? पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा ब्लॉग म्हणजे असा आहे का आज आपण चाललेलो आहोत उरणमध्ये. उरणमध्ये जाण्याचं कारण काय माहिती आहे? आज बघायचे आहेत आपल्याला उरणमध्ये किती देव्या कशा बसल्या आहेत आणि किती मस्त त्यांचं आकर्षण आहे, तेच आपल्याला बघायसाठी आपण आज चाललेलो उरणमध्ये. उरण जाऊ, मोरा जाऊ, करंजा जाऊ, तिथे या देवींचं आपण देव्या बघू आणि काय मजा येते ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. ओके, त्यासाठी ब्लॉगला कंटिन्यू राहा. ओके, पहिले देवीचं स्थान म्हणजे गुरुकुल अकॅडमी, प्रशांत पाटील यांची देवी. आतमध्ये जाऊ आता आपण गाईज. आतमध्ये. फायनली गाईज देवीचं दर्शन झालेलं आहे. पालवी हॉस्पिटलजवळ ही देवी आहे, म्हणजे नियर पालवी हॉस्पिटल. जर तुम्ही आलात तर खूप असं मस्त देखावा केला आहे देवीचा. तुम्ही येऊन नक्की एक व्हिजिट द्या, बघा, तुम्हाला पण सुद्धा आवडेल. आता मी चाललो आहे मोऱ्यावर, कारण की मोऱ्याच्या देव्या बघायच्या आहेत आपल्याला. ओके, ब्लॉगला कंटिन्यू राहा. आता पोहोचलो आम्ही मोऱ्यावर, आता पाहूया या बघू. पोहोचताना पहिलाच प्रवेशद्वार म्हणजे आई एकविरा देवी प्रवेशद्वार. ठीक आहे, आता पाहू शकता काय अतिशय सुंदर असा पॉईंट आहे हा एकविरा आईचा प्रवेशद्वार. आता एकविरा आईच्या देव मंदिराशी आपण पोहोचतोय, या बघूया. पाहू शकता अतिशय दुसरा पण दर्शन झाला आता आपला. आता आपण चाललोय इथनं दुसरीकडे, बघूया. ओके, आता आपण चाललो करंजाला. करंजाला गेल्यावर बघू काय मजा येते ते. तुम करंजामध्ये पोहोचलो काय, पाहू शकता ही ट्रॉफिक. आता बघू किती वेळ, किती टाईम लागते ते. ओके, या केला आहे, खूप आवडलं. तुम्हाला पण व्हिजिट करायचं असेल तर नवापाडा इथं तुम्ही या करंजा गावामध्ये आणि अतिशय सुंदर असं देवीचं दर्शन घ्या.
करंजा कोंढरीपाडा येथील देवी मस्त आहे. साधी सिंपलच बसवली, एक नंबर आहे. पाहू शकता गाईस, कोंढरीपाड्यातील देखावा अजून एक मस्त, अतिशय अशी सुंदर मूर्ती बसवलेली आहे.
अजून एक मस्त सुंदर असा देखावा.
पाहू शकता गाईस, किती असे सुंदर अशा देवीचे मूर्ती आहेत आणि असं खूप मस्त असं डेकोरेशन पण आहे. बघितलं तुम्ही आता दोन तीन देखावे झाले, खूप मस्त असे देखावे आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. फायनली आता व्हिडिओ इथे स्टॉप करतोय मी, कारण काय आता पुढे कुठेच देव्या नाही आहेत. आता डायरेक्ट आपण भेटू गरब्याच्या दिवशी. आता गरबे जेव्हा चालू होतील तेव्हा तुम्हाला, चालू तर झाले समजा, 5व्या 6व्या दिवसापासून तुम्हाला गरब्याचे व्हिडिओ येतील. ओके, भेटू पुन्हा एकदा.